देशातल्या आकांक्षी तालुक्यात सरकारी योजना पोहोचवणाऱ्या संपूर्णता अभियानाची आज नंदुरबार जिल्ह्यातील खाडबारा इथं सुरुवात झाली. केंद्रीय संचार ब्युरोचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी प्रदीप पवार आणि कृषी विद्यालयाचे एम एम वळवी यांनी या अभियानाचं उद्घाटन करत उपस्थितांना विविध योजनांची माहिती दिली. यावेळी आरोग्य, कृषी, महिला आणि बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांनी आकांक्षी प्रदेशात सरकारकडून सुरू असलेल्या योजनांची माहिती दिली. तसंच जय आदिवासी कला पथकानं आदिवासी भाषेत या अभियानाचं महत्त्व विशद करणारा कार्यक्रम सादर केला. महिला आणि बालविकास विभागाच्या वतीनं इथं गरोदर माता आणि बालकांना दिला जाणाऱ्या पोषण आहाराचे स्टॉल्स देखील लावण्यात आले होते.
वेगवेगळ्या वि जे आयडेंटिफाईड जे जिल्हे आहेत किंवा तालुके आहेत तिथे आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून प्रचार करत आहोत. जिथे कलापथकाच्या माध्यमातून काही स्पर्धा घेऊन किंवा जनजागृतीपर असे मार्गदर्शन कार्यक्रम घेऊन ह्या म्हणजे असं कार्यक्रम केले जात आहेत. तर ह्या खूप उत्साह आहे आणि रॅली पण काढली जाते आहे. वेगवेगळे रिक्षा फिरवून त्याच्या माहिती देण्यात येते लोकांना. तर मला असं वाटतं आज हा खांडबाऱ्याला झालेला कार्यक्रम खूप उत्तम असा झाला.
या कार्यक्रमांतर्गत आम्ही आरोग्यविषयक माहिती, त्याचप्रमाणे विशेष करून पहिल्या तिमाहीमध्ये संपूर्ण गरोदर मातांची नोंदणी, त्यांचे तपासणी, त्यांचा उपचार याबद्दल आम्ही जनजागृती करून ते शंभर टक्के पहिल्या तिमाहीमध्ये त्यांची नोंदणी करून त्यांना विशेष करून त्यांचा आहार, त्यांच्या उपचारात्मक सर्व गोष्टी आम्ही त्या ठिकाणी करीत आहोत. दुसरी गोष्ट, डायबिटीसबद्दल आम्ही त्यांच्या तपासणी, त्यांच्या उपचाराबद्दल मार्गदर्शन करत आहोत. त्याचप्रमाणे तिसरी गोष्ट अशी की हायपरटेन्शन जे प्रमाण आता आपल्या पंचवीस टक्के आहे, त्यालासुद्धा त्याची तपासणी करून त्यांच्या आहाराविषयक मार्गदर्शन आम्ही या ठिकाणी करीत आहोत.
गरोदर स्तनदा मातांसाठी टेक होम रेशन आणि अमृत आहार असे दोन प्रकारचे आहार पुरवले जातात. शंभर टक्के महिलांना याचा लाभ घ्यावा यासाठी आमचे प्रयत्न सुरूच असतात, परंतु संपूर्णता अभियान अंतर्गत या कामाला अतिशय गती आलेली आहे. तसेच किशोरी मुलींना देखील आम्ही हा आहार पुरवतो आणि त्यासाठी देखील जाणीव जागृती केली जात आहे.